जरांगे पाटलांच्या संदर्भातली एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आता समोर येते. मनोज जरांगेंच्या आंदोलनासाठी आता परवानगी देण्यात आली आहे. महत्त्वाची अपडेट आहे, मुंबईत आंदोलन करण्यासाठी एक दिवसाची परवानगी देण्यात आली. खरं तर काल हायकोर्टानं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होईल म्हणून आंदोलनाला परवानगी नाकारली होती. नवी मुंबईत तुम्ही आंदोलन करा असं म्हटलं होतं, मात्र आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनासाठी आता परवानगी मिळालेली आहे. मुंबईत आंदोलन करण्यासाठी एक दिवसाची परवानगी आता देण्यात आली. महत्त्वाची बातमी सध्या आहे. एकोणतीस ऑगस्ट पासून मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात आंदोलन होतं, मात्र हायकोर्टानं काल परवानगी नाकारली होती. मात्र आपण आझाद मैदानात जाणार यावर मनोज जरांगे पाटील ठाम असल्याचं पाहायला मिळत होतं आणि आता त्यांच्यासाठी एक दिलासादायक बातमी असंच म्हणावं लागेल, कारण मनोज जरांगे यांच्या मुंबईतल्या आंदोलनासाठी आता परवानगी देण्यात आली. एक दिवसाच्या आंदोलनासाठी परवानगी देण्यात आल्याची माहिती सध्या मिळते. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आक्रमक झालेत आणि मुंबईतल्या आझाद मैदानावर एकोणतीस ऑगस्ट पासून ते आंदोलन करतायत. खरं तर काल हायकोर्टानं अतिशय स्पष्टपणे म्हटलं होतं, गणेशोत्सवाच्या सणाच्या काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होईल, त्यामुळे आझाद मैदानात आंदोलन करता येणार नाही असं हायकोर्टानं म्हटलं होतं. मात्र आता एक मोठी अपडेट समोर येते. मुंबईमध्ये आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील यांना परवानगी मिळालेली आहे. एक दिवसाच्या आंदोलनासाठी परवानगी देण्यात आली. अधिकचे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, मनोज जरांगेंना हा एक दिलासा आपण म्हणू शकतो, कारण एक दिवसाच्या आंदोलनासाठी परवानगी मिळाली. आपले प्रतिनिधी मनोज कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. मनोज, काय अपडेट्स मिळत आहेत?
अगदी बरोबर आहे. मनोज जरांगे हे आज मुंबईत आंदोलन करण्यासाठी अंतरवाली सराटी येथून निघालेले आहेत. तर काल हायकोर्टाने जी त्यांची परवानगी होती ती नाकारली होती, परंतु आज मात्र त्यांना एक दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांनी ठाकलेलंच होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आंदोलन करण्यासाठी जाणार आहेत. त्यामध्ये काही अटीशर्ती सुद्धा घालण्यात आलेल्या आहेत, परंतु त्या अनुषंगाने एक दिवसाचं का होईना पण हे आंदोलन करण्याची परवानगी जी आहे ती मनोज जरांगे यांना मिळालेली आहे. गणेशोत्सव सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांची मुंबईत मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यातच जर हे आंदोलन केलं तर मोठ्या प्रमाणात मुंबईत गर्दी होईल आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखल्या कशी जाईल हा पोलिसांसमोर मोठा प्रश्न होता, परंतु आता मात्र एक दिवसाची परवानगी देण्यात आलेली आहे.
मनोज, मुंबई पोलिसांनी नेमक्या काय काय अटी घातलेल्या आहेत?
या संदर्भात मुंबई पोलिसांनी एक दिवसाचंच आंदोलन करण्यात यावं, त्याचबरोबर जे सीमित लोक आहेत तेच या ठिकाणी येतील, इतरांना मात्र मुंबईच्या बाहेरच रोखण्यात येईल, अशा प्रकारची ही जी परवानगी आहे ती देण्यात आलेली आहे. परंतु आता या परवानगीनुसार Manoj Jarange Patil जे आहेत ते आंदोलन करतात, ते आपल्या काही मागण्या ज्या आहेत त्या मागण्या घेऊन पुन्हा त्याच्यामध्ये मागण्या वाढवतात, हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. कारण हजारोच्या संख्येत या ठिकाणी मराठा बांधव येणार आहेत आणि त्यांना सुद्धा या गोष्टीवर समजावावं लागणार आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे काय भूमिका घेतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
मनोज, मुंबईतल्या मराठा कार्यकर्त्यांना ही बातमी कळली आहे का? त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत? कारण एकच दिवसाची परवानगी मिळाली.
या संदर्भात आताच ही जी नोटीस आहे ती मिळालेली आहे. अजून जे कार्य मुंबईतले जे नियोजनकर्ते समन्वयक आहे मराठा समाजाचे, त्यांच्यापर्यंत अजून ही पूर्णपणे बातमी गेलेली नाही आहे. जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत होतील त्यावर काय भूमिका घ्यायची आणि ते सरकारसोबत किंवा मुंबई पोलिसांसोबत सुद्धा बोलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे जे आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलतील आणि यातून काय मार्ग काढता येतील का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
मनोज, खरं तर जरांगे पाटील ठाम आहेत की मी आझाद मैदानावरच उपोषण करणार, आंदोलन करणार. मग जर एक दिवसानंतर सुद्धा जर त्यांनी उपोषण आपलं चालूच ठेवलं तर पोलीस कशा पद्धतीने कारवाई करू शकतात?
या संदर्भात पोलिसांनी तर एक दिवसाचीच परवानगी दिलेली आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांना मुंबईत सुद्धा एंट्री देण्याची म्हणजे प्रवेश देण्याची शक्यता आहे. जर ती मानली आणि ते जर मुंबईत आले आणि एकच दिवसाचं म्हणून जर बाहेर हटले नाही तर मग कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकतो. त्यामुळे पोलिसांना सामंजस्याची भूमिका घेऊनच यावर तोडगा सुद्धा काढावा लागणार आहे. कुठेही जे कार्यकर्ते आहेत ते अति उत्साहपणा झाला नाही पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे, याकडे लक्ष देतील आणि त्यातून मार्ग काढतील.
जरांगे पाटील मुंबईत दाखल झाल्यानंतर मुंबई पोलीस त्यांच्याशी काही संवाद साधणार आहेत का?
आज आज तर जरांगे पाटील यांच्याशी जे राधाकृष्ण विखे पाटील आहेत, उदय सामंत आहेत, यांची संध्याकाळच्या वेळी चर्चा होणार आहे. त्या चर्चेतून पुढे काय निघतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु जरांगे पाटील मुंबईत येण्यावर ठाम आहेत आणि जर मुंबईत यायचं असेल तर कायदा सुव्यवस्था बिघडू नये, त्याचबरोबर मुंबईकरांना सुद्धा याचा त्रास होऊ नये या संदर्भात ते सुद्धा बातचीत करतील आणि मनोज जरांगे मग पुढची भूमिका काय घेतात हे पाहावं लागणार आहे.
मुंबईमध्ये केवळ पाच वाहनच घेऊन येता येईल असं मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे आणि जर अधिकच्या संख्येने नागरिक असतील तर पुढचं मुंबई पोलिसांचं नेमकं पाऊल काय असेल, कशा पद्धतीने या आंदोलनकर्त्यांना रोखलं जाईल?
या संदर्भात तर मुंबई पोलिसांनी आजपासूनच मुंबईमध्ये विशेष बंदोबस्त तैनात केलेला आहे. अनेक ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याशी सुद्धा बातचीत करायला सुरुवात केलेली आहे. अंदाजे किती लोक येतील याचा सुद्धा आढावा घेणं सुरू केलेलं आहे. परंतु जी अट घातलेली आहे कमी लोक आणण्याची, ती अट मनोज जरांगे हे कशा प्रकारे मांडतात का, कशा प्रकारे ते फॉलो करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जर त्यांची ऐकण्याची मनस्थिती नसेल तर मग पोलिसांचा प्लॅन बी सुद्धा तयार असू शकणार आहे आणि त्या अनुषंगाने पोलीस कसे काम करतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच आपले दुसरे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. कृष्णात, एक महत्त्वाची अपडेट आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसाची परवानगी देण्यात आली. मुंबई पोलिसांनी नेमकी कशा पद्धतीने तयारी केली?
काही नियम व अटी शर्ती घालून ही परवानगी मनोज जरांगे यांना देण्यात आलेली आहे आणि या अटी शर्तीचं पालन हे करण्यात यावं अशा प्रकारची अट त्यामध्ये घालण्यात आलेली आहे, ज्यामध्ये.
मात्र बाकीचे काय रूल त्यांनी घातलेत ते मी संध्याकाळी शिवनेरी गडावरती बघतो. त्यानुसार मराठा समाज आम्हाला आडमुठेपणा करायचा नाही, काही करायचं नाही, त्या सगळ्या नियमाचं शंभर टक्के आम्ही पालन करणार.
बरं, एक दिवसाची मुदत तुम्हाला
नाही, एक नाही, एक नाही, एक नाही. मी मग एका दिवसात मान्य करा, नाही तर आत्ता करा, पण ते असं नाही, एक दिवसाची नाही. जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण सुरू राहणार. तुम्ही एक दिवसाची परवानगी द्या, आम्ही एक दिवस बसतो, तुम्ही लगेच अंमलबजावणी द्या मग मागण्याची. तुमचे जे रूल आहेत कायद्याचे ते मी पाळणार, त्यात काही दुमत नाही. माझा मराठा समाज पण पाळणार म्हणजे पाळणार, त्यात दुमत नाही. मी शब्द देतो ना, पाळणार आम्ही. पण मला आधी ऑर्डर वाचू द्या, त्याशिवाय मी संध्याकाळपर्यंत याच्यावर काही बोलत नाही.
नाही नाही पण असं आहे की तुम्हाला एक दिवसाची परमिशन देताना सुद्धा अटी शर्ती घातलेल्या आहेत आणि त्याच्यावर तुम्हाला आंदोलन करता येणार नाही असं कोर्टाने म्हटलेलं आहे.
मी ऑर्डर त्याच्यामुळेच म्हणलं मी ऑर्डर वाचत नाही, पण त्यांनी जर परवानगी दिली आझाद मैदानावर त्याचं कौतुक केलं, त्यांचं स्वागत पण केलं, न्यायालयाचं पण आणि सरकारचं पण. पण मी ऑर्डर वाचली नाही. मी संध्याकाळी शिवनेरी गडावरती ऑर्डर वाचतो, नंतर काय ठरवायचं. आणि तरी पुढचंही सांगतो की मराठा समाज कधीच कायद्याच्या नियमाच्या पुढे जाणार नाही. आम्हाला आडमुठेपणा करायचा नाही, आम्हाला आरक्षण पाहिजे. पण ते एका दिवसात नाही. तुम्ही एका दिवसात जर दिलं परवानगी तर मग एका दिवसात अंमलबजावणी करावं लागेल. नसता जवळ अंमलबजावणी होत नाही मी तवर बसणार.
म्हणजे एक दिवसाची परवानगी मान्य नाही.
आता एक दिवसात काय मग करा अंमलबजावणी,
अच्छा, अंमलबजावणी केली तर मान्य.
एका दिवसात करा. तुम्ही जवळ मान्य करत नाहीत तवर मी बसणार, पण नियम मात्र सगळे पाळणार. मी आधी ऑर्डर बघतो, नंतर त्याच्यावर संध्याकाळी सविस्तर बोलतो.
पण एक दिवसाची परवानगी आंदोलन करा म्हणजे.
हे चॉकलेटाला घ्यायत का ते काय? चलो धन्यवाद. संध्याकाळी तुम्हाला सविस्तर याच्यावरती बोलणार.
बाबतीत मी संध्याकाळी सविस्तरपणे बोलेन असं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. एक दिवस आंदोलन नाही, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण केलं जाईल याच्यावर जरांगे पाटील ठाम आहेत. त्यामुळे आता एकोणतीस ऑगस्टला कशा पद्धतीने मुंबईच्या आझाद मैदानात उपोषण होतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. अटी शर्तींसह मुंबई पोलिसांनी आता एक दिवसाच्या आंदोलनाची परवानगी दिली आहे.
Zee चोवीस तास.